कसं काय पाहुणा मंडळी, काल होती संकष्टी आणि बेत असणारच होता स्पेशल. तर मी बनवायचं ठरवलं होतं उडपी स्टाईल मिक्स व्हेज. आमच्या इथे ऑलमोस्ट सगळ्या डिश सोबत ही मिक्स व्हेज भाजी सर्व करतात आणि ती इतकी भारी असते. तर मी विचार केला त्यांची हीच रेसिपी आपण हॅक करून बघू. Let's start. सगळ्यात आधी हे बारा गावचे मसाले सुक्या खोबऱ्यांसोबत कढईत असेच भाजून घ्यायचे आहेत. मग उभा चिरलेला कांदा, जिरे, टोमॅटो, अद्रक, लसूण थोडं जास्तच घ्यायचं आहे. काजू, मिरची ऑप्शनल आहे, तीही भाजून घ्यायची व हा गोतावळा थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. त्याच कढईत दोन चमचे तेल घेऊन उभा चिरलेला कांदा परतवायचा, कढीपत्ताही टाकायचा व हलका गुलाबी रंग आला की मिक्सरला वाटलेलं मिश्रण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
मसाल्यांमध्ये मी फक्त हळद व चटणी टाकली होती आणि आपण व्हेज मिक्स भाजी करतोय तेही उडपी स्टाईल, तर ते हिरवे वाटाणे, बीन्स व पडवळ टाकतात, पण पडवळ मला आवडत नाही म्हणून मग मी बटाटा टाकला होता. तुम्ही ते दोन्हीही टाकून घेऊ शकता. ही भाजी प्लेट झाकून शिजवून घ्यायची आहे. गोडासाठी मी आदल्या रात्रीच गुलाबजामुन केले होते, त्यासाठी गीटचं प्रीमिक्स वापरला आहे. प्रीमिक्समध्ये थोडे थोडेसे थंड दूध टाकून मळून घ्यायचं होतं. मैं तो थक गई असे बोल ओठांवर येऊपर्यंत मळायचो आहे आणि गोळा करून पाहायचा, चिरा पडत नसेल तर परफेक्ट गोळा तयार झालाय असं समजायचं, नाहीतर अजून मळत बसा. मी तर माझे बाकी गोळे तयार करून घेतले व तेलात पोहायला सोडले. एक एक गोळा मस्त असा टुबुक टुबुक करून तेलात पोहायला सोडून द्यायचा आहे. हलका मीडियम ब्राऊन रंग यूज तोपर्यंत हे गोळे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. खूप छान दिसतात आणि टेस्टलाही असेच हे कच्चे भारी लागतात. राहू दे तिकडं, साखरेचा पाक कशाला वापरायचा, पण नाही, गुलाबजाम आहेत आणि आपल्याला ते साखरेच्या पाकात टाकावेच लागतील. त्यानंतर ना मला बीटरूटच्या पुऱ्याही करून घ्यायच्या होत्या. मी आधीच गव्हाच्या पिठात बीटरूट टाकून त्याचं पीठ मळून घेतलं होतं आणि आता मी बीटरूटच्या पुऱ्या सुद्धा ह्यामध्ये तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा आपला बाप्पांचा संकष्टीचा नैवेद्य तयार झालेला आहे. आवडले असल्यास लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब नक्की करा.